Mira Bhayandar शहराचा महापौर मराठीच असावा या मागणीसाठी मराठी एकीकरण समिती आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मनसेनं जोरदार भूमिका घेतली आहे. या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून शिंदे गटाची शिवसेना आणि भाजप हे दोन्ही पक्ष एकमेकांची पाठराखण करताना दिसत आहेत. मराठी महापौराच्या मुद्द्यावर मराठी एकीकरण समिती व मनसेकडून सातत्यानं आवाज उठवला जात असताना सत्ताधारी पक्षांकडून मात्र या मागणीला थेट विरोध न करता राजकीय डावपेच खेळले जात असल्याची चर्चा आहे.
महापौर पदाहून देखील वादंग माजलेला आहे. मुंबईचा महापौर मराठी होईलच, परंतु त्यासोबतच मीरा भाईंदर महानगरपालिकेवरती मराठी महापौरच बसेल. आणि जर कोणीही उद्दामपणा, माजोरडेपणा जर केला तर गाठ मात्र मराठी माणसाशी आहे. या मीरा भाईंदरनी मराठी एकीकरण समितीने काढलेला मोर्चा आपल्या सर्वांच्या लक्षातच आहे. परंतु जर आता पुन्हा कोणी असा प्रकार केला आणि आमच्या नाकावर टिचून जर परप्रांतीय महापौर बसवण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी उग्र आंदोलन होईल आणि संयुक्त महाराष्ट्र दोन म्हणून एक मोठा लढा या मीरा भाईंदर शहरामध्ये उभा राहील, हे मात्र नक्की आहे.
आज वारंवार वारंवार सगळ्यांकडनं हीच अपेक्षा आहे की मराठी माणूस स्थानिक प्रथम जो नागरिक असतो तो महापौर व्हावा, ही मनापासून इच्छा आहे. ती बघत असाल नरेंद्र मेहतांकडनं ही अपेक्षित आहे की अतिशय चांगल्या प्रकारचा निर्णय ते घेतील, महाराष्ट्राचा निर्णय घेतील, महाराष्ट्राच्या हितासाठी निर्णय घेतील आणि महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचं काम करतील, याची मला पुरी पुरी आशा आहे. आणि तुम्ही बघत असाल जर नरेंद्र मेहतांनी मराठी माणूस त्या ठिकाणी बसवलं महापौर म्हणून महिला, आज तुम्ही बघत असाल फार.
बघा, मीरा भाईंदर महानगरपालिकेचा महापौर हा मराठी व्हावा ह्यात शिवसेनेला आनंदच आहे, परंतु ज्या पद्धतीने मराठी एकीकरण समिती आंदोलन करत आहे आणि हीच मराठी एकीकरण समिती ज्या वेळेला याच मीरा भाईंदर शहराच्या महानगरपालिकेमध्ये गीताताई जैन, डिंपलताई मेहता जेव्हा महापौर झाला तेव्हा गप्प का होती? म्हणजे नेमकं जेव्हा शहराचं वातावरण सुरळीत सुरू असेल तेव्हाच मराठी अमराठीचा वाद आपण बाहेर काढायचा आणि याचा कुठेतरी कळत न कळत फायदा हा नरेंद्र मेहता यांना करून द्यायचा, हाच मनसुबा पुन्हा एकदा यांचा दिसत आहे. अदरवाईज शिवसेना हा पक्ष मुळात मराठी पक्ष आहे. मराठी अस्मिता जपण्यासाठी या पक्षाची स्थापना आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी केली, त्यामुळे मराठी महापौर व्हावा हे आमच्यासाठी नेहमीच स्वागतार्ह असेल, आनंदाचं असेल. परंतु आपण ज्याला लोकमत म्हणतो, जनमत म्हणतो, ते ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मिळालेलं आहे. सो आता राज्य आयोगाच्या नियमानुसार मराठी महिला उमेदवार ते महापौर बनवतील किंवा अमराठी बनवतील, हा त्यांचा, मला असं वाटतं त्या पक्षाचा तो अधिकार असेल. त्या अधिकाराच्या अंतर्गत कुठेही वाद निर्माण करावा अशी भूमिका शिव